हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण लहान डोळयाचा मेकअप कसा करावा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लहान डोळ्यासाठी गडद शेडची निवड करू शक करू नका. डोळ्यांना जवळ आणण्याचा भास करणारा मेकअप करू नका. मेकअप करण्यापूर्वी भुवया भुवयांचा आकार योग्य नसेल तर थ्रेडिंगद्वारे त्यांना योग्य आकार द्या. डोळ्यांच्या अवतीभोवती केक कर्स कन्सिलरचा वापर करा. कन्सिलर लहान आणि गोल आकाराच्या सिंथेटिक ब्रशनेच लावा. कन्सिलर लावल्यानंतर आय शॅडो लावा. ती पापण्यांच्या केसांच्या कडापासून भुवया खालच्या उंचवट्यापर्यंत लावा. जर त्वचा तेलकट असेल तर मॅट पावडर I शॅडोचा वापर करा. त्वचा कोरडी असल्यास क्रीम बेस्ड बेस्ड आणि फिकट चकचकीत आय शॅडो वापरा. आय शॅडो लावल्यानंतर आयलायनर लावा. आयलायनरने रेघ डोळ्यांच्या आतील कोनापासून खेचून केस क कलर्स करण्यासाठी आयलॅश कलरचा वापर करा. कलर पापण्या काही सेकंद तशाच ठेवा. पापण्यांना नवरूप देण्यासाठी ब्ल्यू व ब्लॅक, ब्लॅक व चारकोल मस्कारा विभिन्न रंगात लावायला हरकत नाही.